हॅलो नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज तुमच्याशी एक मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे शेवची भाजीची रेसिपी मी दाखवणार आहे. तर या भाजीमध्ये मी कांदा टोमॅटो असं काहीही टाकणार नाही आहे. तर सगळ्यात पहिले मी इथं लसूण घेतलेला आहे कुटायला, थोडं जास्त प्रमाणात लसूण घेतलेला आहे आणि तो बारीक कुटून घेतल्यानंतर त्याच्यात मी अडीच चमचे लाल मिरची पावडर टाकलेलं आहे आणि परत मी अजून थोडंसं लसूण टाकते. लाल मिरची पावडर आणि लसूण हे व्यवस्थित मस्त कुटून घ्यायचे. आता मी इथं गॅस चालू करून कढई ठेवते तापायला. त्याच्यात तेल तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कसं तेल टाकता कमी जास्त प्रमाणात. तर इथं टाकून घेतलं आहे तेल. तर इथं थोडं राई आणि जिरं टाकलं आहे तेलात आणि परत हे लसूण आणि मिरची पावडर जे कुटून घेतलेलं होतं ते. बिना कांदा टोमॅटोची पण ही भाजी खूप टेस्टी लागते, एक वेळेस तुम्ही नक्की करून बघा. आणि याच्यात मी टाकलं आहे थोडंसं पाणी, अजून पाणी टाकणार आहे पण हे पहिले थोडा तो मसाला शिजतोय म्हणून थोडंसंच पाणी टाकलं आहे. आता इथं मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आता इथं भाजीला उकळ आली आणि मी याच्यात शेव टाकून घेते.
बघू शकता तुम्ही, भाजी आता रेडी आहे खाण्यासाठी. तर तुम्ही पण एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.